जुना जालना भागात एटीएम फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या तीन संशयिताच्या मुसक्या आवडल्या स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई जालना शहरातील जुना जालना भागातील गणपती गल्ली परिसरात असलेलं एसबीआय बँकेचं एटीएम फोडून रक्कम लंपास करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तीन संशयित चोरट्यांच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवडल्या असल्याची माहिती गुरुवार दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी दिली आहे दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी रात्री तीन वाजेच्या सुमारास गणपती गल्ली जुना जालना येथील एसबीआय बँकेचे एटीएम मशीन फोडून मशीनमधील वायर तोडून रोख रक्कम चोरी करण्याचा प्रयत्न केला होता या प्रकरणी बँकेचे अधिकारी संतोष सत्यनारायण गारोल यांच्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने पोलीस अधीक्षक आणि अप्पर पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाड यांना गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेचे विशेष पथक तयार करून तपास सुरू करण्यात आला होता अवघ्या बारा तासाच्या तांत्रिक विश्लेषणानंतर माहितीच्या आधारे संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं आदित्य आनंद नवगिरे राहणार सुवर्णकार नगर जालना धनंजय अशोक उदावंत राहणार गणपती मंदिराच्या पाठीमागे सुवर्णकार नगर जालना राहुल राजकुमार मुख्य दल राहणार गणपती मंदिराजवळ सुवर्णकार नगर जालना असं ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत गुन्ह्याच्या अनुषंगाने त्यांची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून गुन्ह्यात वापरलेलं हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल देखील जप्त करण्यात आली ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल अपर पोलीस अधीक्षक पाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे कृष्णा तंगे सागर बाविस्कर सचिन चौधरी रामप्रसाद पवरे यांनी केली आहे